सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. तासगाव कवठेमहांकाळचे नवनिर्वाचित आमदार रोहित आर आर पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तासगाव येथील पुतळ्याला अभिवादन केले. तासगाव तासगाव कवठेमहांकाळचे नवनिर्वाचित आमदार रोहित आर आर पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तासगाव बसस्थानक येथील पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यावेळी तासगाव तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष माननीय विश्वासदादा पाटील, तासगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अमोल नाना शिंदे, उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे गुंठेवारी विभाग तासगाव तालुका प्रमुख शहाजी जाधव, दलित महासंघाचे मुन्नाभाई कोकणे, पी एल कांबळे तसेच असंख्य मान्यवर उपस्थित होते. तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.